नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जेंडरवरती टेस्ट घेत आहोत. या अगोदर आपण जेंडरवरती दोन लेक्चर घेतले आहेत. त्या लेक्चरमध्ये आपण डिटेल्स जेंडरची माहिती घेतलेली होती, नियमही आपण घेतलेले आहे. त्यानंतर आपण पुल्लिंगी स्त्रीलिंगी हे शब्द बघितले होते. या शब्दामध्ये खूप असे उदाहरणं पण आपण घेतलेले आहे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगीचे. तर ते काही उदाहरणं या स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले असतात आणि येतात, तर तेही उदाहरणं आपण आता येथे घेणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे की जे दोन मी टॉपिक घेतलेले आहेत, लेक्चर घेतलेले आहेत, त्यानंतर आपण ॲपवरती टेस्ट घेत असतो. म्हणजे आपला टॉपिक संपला की आपण काय करत असतो, टेस्ट घेत असतो. तर आज तो परत टेस्ट वेळ आलेली आहे, दोन टॉपिक संपलेले आहेत. मला असं वाटतं की त्या टॉपिकवरती जे जे काही प्रश्न आता आपण घेणार आहोत त्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्ही सहज सोडू शकता, तुम्ही अचूक शोधू शकता. त्याचं कारण असं आहे की जे जेंडरचे जे नियम आहे ते नियम आपण वाचल्याच्या नंतर आपल्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर शोधता येतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण विविध असे उदाहरणं घेतलेले, खूप असे उदाहरणं घेतलेले आहे बोर्डावरती आणि प्रॅक्टिस पण आपण केलेली आहे. त्या माध्यमातून मला असं वाटतं की हे तुम्हाला आता या प्रश्नाचे उत्तर शोधणं काही अवघड जाणार नाही. त्याचं कारण असं की जेंडर हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि परीक्षेमध्ये या जेंडरवरती प्रश्न तर येतात, परंतु आपण नियम जर बघितले तर नियम आपल्याला या जेंडरविषयी कन्फ्युजन करत असतात. स्त्रीलिंगी पुल्लिंगी हे जे शब्द आहे हे आपल्या लक्षात येत नाही. फॉर एक्झाम्पल मून जर आपण घेतलं तर मूनला स्त्रीलिंगी शब्द लागतो, सन जर आपण बघितलं तर पुल्लिंगी शब्द लागतो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपण समजून घेणं गरजेचं आहे, कारण हे शब्द जर आपल्याला समजले तर परीक्षेत येणारे क्वेश्चन आपल्याला अवघड वाटणार नाही. म्हणून मला असं वाटतं की जेंडरची स्टडी करत असताना तुम्ही सर्वच्या सर्व नियम व्यवस्थितपणे वाचून घ्यावेत असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की मग अशा प्रकारचे विविध कोणत्याही तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्रजीच्या विषयामध्ये कसल्याही प्रकारचे प्रश्न जेंडरवरती जर आले तरीसुद्धा तुम्ही सहज सोडू शकता, राईट्स. तर मग आता चला आपण वळूया या टेस्टकडे. जेंडरची आपण आज टेस्ट घेतोय. तर बोर्डावरती मी जे काही क्वेश्चन दिलेले आहे ते विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे, ते प्रश्न आपण आता घेऊया. तर पहिला प्रश्न बघा, पहिला प्रश्न आहे the masculine gender of duck is dash dash. म्हणजे डक हा जो शब्द आहे, डकला आपण बदकीन असं म्हणतो, राईट. त्याचे जे काही मॅस्क्युलिन जेंडर आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर हा प्रश्न PSI 2009 ला आलेला आहे. आपल्याला प्रत्येक प्रश्नाखाली चार पर्याय दिलेले आहेत, चार अल्टरनेटिव्ह दिलेले आहेत, त्या अल्टरनेटिव्हतून आपल्याला पर्याय शोधायचा आहे. तर ह्या डकचा मॅस्क्युलाइन शब्द आपल्याला शोधायचा आहे, राईट. तर पहिलं बघा ड्रेक, ड्रेक म्हणजे बदक आणि डक म्हणजे बदकीन. म्हणजे थोडक्यामध्ये हे जे ऑप्शन आहे हे पहिलंच ऑप्शन करेक्ट आहे. ड्रोन बघितलं तर नाही, डकल बघितलं तरी नाही, डॉग तर तुम्हाला माहितीच आहे नाही. हे तिन्ही प्रकार म्हणजे तिन्ही जे काही अल्टरनेटिव्ह इथे दिलेले आहे हे तिन्ही अल्टरनेटिव्ह इथे सुटेबल नाही. मग करेक्ट जर ऑप्शन असेल तर ते कोणतं आहे, तर ड्रेक आहे. तर हा पहिला क्वेश्चन आहे PSI 2009 ला आलेला. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघतोय. व्यवस्थित प्रश्न बघून घ्या, सुरुवातीला प्रश्न वाचा, रीडिंग करा आणि त्यानंतर त्याचे पर्यायी पहा आणि त्यानंतर विचार करून प्रश्नाचं उत्तर लिहा. तर दुसरा जो प्रश्न आहे, which one of the following is not a pair of word of opposite gender. म्हणजे जेंडरची अपोजिट जेंडरची कोणती जोडी नाही आहे खालीलपैकी. मग खालीलपैकी म्हणजे काय, तर आपल्याला अल्टरनेटिव्ह शोधावं लागेल, अल्टरनेटिव्ह बघावे लागतील, अल्टरनेटिव्ह वाचावे लागतील, तर आपल्याला ती जोडी सापडेल. मग आता कोणती अपोजिट जोडी नाही हे विचारलेलं आहे. हा प्रश्न सुरुवातीला बघून घ्या, तलाठी 2010 ला आलेला आहे. हा प्रश्न 2010 ला आलेला आहे. पहिली जोडी बघा अल्टरनेटिव्हची, मास्टर मिस्ट्रेस ही जोडी अपोजिट जोडी आहे, पण प्रश्नामध्ये असं विचारलं कन्फ्युजन करण्यासाठी का कोणती अपोजिट जोडी नाही. मास्टरची जोडी अपोजिट मिस्ट्रेस आहे म्हणजे हे करेक्ट आहे. दुसरं हॉस्ट हॉस्टेस हेही सुद्धा बरोबर आहे. फोर्ट फोर्टनेस, आता फोर्ट म्हणजे किल्ला आणि फोर्टनेस किल्ली ना असं काही होत नाही, म्हणजे हे जे सी आहे हे सीचे अपोजिट जोडीने म्हणजे करेक्ट आन्सर हे आहे. आणि प्रिन्स प्रिन्सेस म्हणजे हे सर्वचे सर्व अपोजिट आहे, राईट, सर्वचे सर्व अपोजिट आहे, परंतु फोर्ट आणि फोर्टनेस हे अपोजिट नाही. मग आपल्याला करेक्ट ऑप्शन जर शोधायचं असेल, करेक्ट अल्टरनेटिव्ह जर शोधायचं असेल तर आपलं उत्तर राहील सी. आलं लक्षामध्ये? त्यानंतर आता आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे father mother scissor dash dash. हा प्रश्न तलाठी 2010 ला आलेला आहे. तर खाली पर्याय दिलेले आहेत आपल्याला चार, त्या पर्यायामधून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. सुरुवातीचं बघा, फादर मदर, फादर हा मॅस्क्युलाइन आहे, मदर हा फेमिनाइन आहे, राईट, पुल्लिंगी स्त्रीलिंगी. तसं सीझर हा रशियन राजा आहे, म्हणजे हा पुल्लिंगी शब्द आहे. आता आपल्याला याचा आन्सर स्त्रीलिंगीमध्ये शोधायचा आहे. याची स्त्रीलिंगी म्हणजे रशियन राजा, रशियन राणी. जसं आपल्याकडे राजा राणी असतं, किंग क्वीन, तसं रशियामध्ये सीझर सिझरियन असतं, बरोबर आहे. मग आता पर्याय जर शोधले आपण, सिझरेस हा शब्द नाही, सिझरन हा सुद्धा शब्द नाही, त्यानंतर सिझरिक्स हा सुद्धा शब्द नाही, तर सिझरिना हा करेक्ट शब्द आहे. म्हणजेच आपल्याला जे उत्तर हवं आहे सीझरचं जे काही आहे राणी ती आहे सिझारिना, म्हणजे रशियन राजा रशियन राणी. म्हणजे आपण ऑप्शन जे आहे आपलं बरोबर ते करेक्ट ऑप्शन आहे डी. तर तिसरा प्रश्न आपण समजून घेतलेला आहे. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आपल्याला ऍक्टर ऍक्ट्रेसेस, राईट, तसं बॅचलरची जोडी कोणती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. Actor actresses bachelor dash dash हा प्रश्न क्लर्क 2008 ला आलेला आहे. प्रश्न व्यवस्थित बघून घ्या, समजून घ्या, त्याचे चार पर्याय जे दिलेले आहेत खाली ते सुद्धा बघून घ्या आणि नंतर आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर जेथे ऍक्ट्रेस आहे तिथे ऍक्ट्रेस, ऍक्टर ऍक्ट्रेस, नट नटी, बरोबर आहे. तर बॅचलरचा अर्थ काय आहे? अविवाहित मुलगा. मग आता आपल्याला उत्तर शोधायचं आहे अविवाहित मुलगी. मग खाली चार पर्याय बघूया. चार पर्यायापैकी कोणता सुटेबल पर्याय असू शकतो, कोणतं सुटेबल अल्टरनेटिव्ह असू शकतं. तर सुरुवातीला बघा लेडी, अविवाहित बॅचलरला लेडी योग्य आहे का? नाही. गर्ल मुलगी हा सुद्धा पर्याय योग्य नाही. वुमन वुमेन हा सुद्धा पर्याय योग्य नाही. तर अविवाहित मुलगा, स्पिनिस्टर म्हणजे अविवाहित मुलगी, म्हणजेच डी हे उत्तर करेक्ट आहे, डी हे अल्टरनेटिव्ह करेक्ट आहे. मग आता आपल्याला जे उत्तर हवं होतं ते आपल्याला मिळालेलं आहे. तर मग बॅचलरचं जे आहे पुलिंगी ती कोणती आहे, स्त्रीलिंगी कोणती आहे? बॅचलर हा पुलिंगी आहे, लक्षात घ्या, आणि स्पिनिस्टर ही स्त्रीलिंगी आहे, बरोबर आहे, अविवाहित स्त्री. तर थोडक्यामध्ये जोडी बघा, बॅचलर स्पिनिस्टर, करेक्ट आन्सर. त्यानंतर पाचवा प्रश्न आपण बघतोय. पाचव्या प्रश्नामध्ये the feminine of horse, feminine of horse, horse मराठीमध्ये हॉर्सला घोडा म्हणतात, घोडा हा मॅस्क्युलाइन आहे, बरोबर आहे. तर याची फेमिनाईन आपल्याला शोधायची आहे, म्हणजे पुल्लिंग शोधायची आहे आपल्याला हॉर्सची, बरोबर आहे. टॅक्स असिस्टंट 2015ला क्वेश्चन आलेला आहे. क्वेश्चन अतिशय सोपा आहे, समजून घेतला तर तुम्ही त्वरित उत्तर देऊ शकता, क्विक आन्सर देऊ शकता. सुरुवातीला तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याच्या अगोदर पर्याय शोधा. पहिल्या याच्यामध्ये बघा बीच, दुसऱ्या याच्यामध्ये सो, तिसऱ्या याच्यामध्ये यू आणि दुसऱ्या याच्यामध्ये मियर, राईट. तर आता पहिल्याचा अर्थ बघा, बीच म्हणजे काय, बीच म्हणजे काय, तर डॉगची डॉगिन म्हणजे कुत्री म्हणतो आपण त्याला, सो म्हणजे रानडुक्कर, इवे म्हणजे मेंढी आणि मेयर, मेयर म्हणजे घोडी. म्हणजेच आपलं जे पर्याय आहे, आपलं जे उत्तर आहे ते आहे डी नंबरचं, म्हणजे डी नंबरचा जो पर्याय आहे तो आपला बरोबर आहे, mare, right. Mare is the correct answer. तर the female of horse is a mare, हे याचं उत्तर असेल. आणि प्रश्न हा 2015ला आलेला आहे, हे तुम्हाला समजलेलं आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सुरुवातीला प्रश्न वाचून घ्यायचा आहे, नंतर पर्याय शोधायचा आहे आणि नंतर उत्तर लिहायचं आहे. तर पाचवा प्रश्न आपण अशा प्रकारे सोडवलेला आहे. त्यानंतर बघूया सहाव्या क्वेश्चनकडे. सहावा question, give feminine for God. आता गॉड हा पुलिंगी शब्द आहे, मॅस्क्युलाइन शब्द आहे, याचे आपल्याला स्त्रीलिंगी शब्द शोधायचे आहे, फेमिनाईन, बरोबर आहे. हा प्रश्न क्लर्क 2013ला आलेला आहे. खाली पर्याय दिलेले आहेत चार. चार पर्यायापैकी कोणतं उत्तर असेल ते तुम्ही बघा. ए मध्ये गॉड लेडी आहे, बी मध्ये प्रिन्सेस आहे, सी मध्ये गॉडेस आहे आणि डी मध्ये एंजल आहे. तर एंजल नाही, प्रिन्सेस पण नाही आणि ए पण नाही, तर करेक्ट आन्सर आहे गॉडेस. राईट, करेक्ट आन्सर काय आहे? गॉडेस हे करेक्ट आन्सर आहे. लक्षात आलं ना तुम्हाला सर्वांना? तर थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता या अगोदर आपण जे बघितलं होतं, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न अतिशय सोपा आहे. तर येथे गॉड लेडी नाही, प्रिन्सेस नाही, गॉडेस हे उत्तर आहे आणि एंजल तर नाहीच नाही. तर पुढचा प्रश्न बघा. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. मॅच the pairs, आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. टॅक्स असिस्टंट 2011ला हा क्वेश्चन आलेला आहे. क्वेश्चन अतिशय सोपा आहे, समजून घेतला तर सोपा आहे, लक्षात घ्या. तर बघा, आता या साईडला जी यादी दिलेली, या साईडला ती लिस्ट दिलेली आहे ती पुलिंगी आहे आणि या साईडला जी दिलेली ती स्त्रीलिंगी आहे, बरोबर आहे. आता हार्ट, हार्ट म्हणजे काय तर नर मादी, पण कशाचे नर, नर म्हणजे काय हरणाचं नर, आणि रो म्हणजे काय नर मादी, बक म्हणजे काय नर काळवीट, बुलक म्हणजे काय बैल आणि मॉन्क म्हणजे काय संन्यासी. तर हे सर्व काय आहे मग नर आहे, याला आपण पुलिंगी असं म्हणूया. आणि हे जे काही आहे हे काय आहे स्त्रीलिंगी आहे, राईट. मग आता आपण जोड्या जुळूया. जोड्या जुळवताना लक्षात ठेवा, हार्ट म्हणजे हरिण परंतु नर हरिण, तर याला मादी हरिणची जोडी पाहिजे आपल्याला, मादा हरिण पाहिजे. तर हार्टचं जो काही जोडी आहे ती आहे रो, रो म्हणजे मादा हरिण. त्यानंतर बक, बक म्हणजे काळवीट, नर काळवीट, नर काळवीटची जी जोडी आहे ती आहे मादा काळवीट म्हणजे डो. तर अशा प्रकारे इथे जोडी जुळलेली आहे. तर तुम्ही बघा सुरुवातीला बी आहे, बी या ऑप्शनमध्ये दिसतं का आपल्याला? तर निश्चितच दिसतं बी. बघा बी आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे ऑप्शनमध्ये, सुरुवातीला इथे बी आहे. त्यानंतर बकचं जे आहे ते ए आहे, ते सुद्धा बरोबर आहे. म्हणजे पर्याय 1 कडे आपण जात आहोत. ही एक ट्रिक्स आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिलं जे हार्ट आहे त्याची जोडी रो म्हणजे बी, म्हणजे पर्यायामध्ये बी आलेला आहे. बक दुसरा प्रश्न, दुसरा जी जोडी आहे बक, बकची जोडी डो, बक म्हणजे काळवीट, काळवीट नर काळवीट मादा काळवीट, तर इथे ए पर्याय आहे. त्यानंतर तिसरी जोडी बघा, बुलॉक, बुलॉक म्हणजे काय? बैल, तर त्याची जोडी जी आहे ती समोरच आहे, हायपर म्हणजे गाय वगैरे, तर ती जी जोडी आहे ती सी आहे, येथे करेक्ट ऑप्शन दिसतं. नंतर 4 नंबरचा जो पर्याय आहे बघा, 4 नंबर मॉन्क, मॉन्क म्हणजे काय? संन्यासी, तर नन म्हणजे संन्यासी. मॉन्कला आपण पुजारी म्हणू शकतो, तर इकडे ननला आपण पुजारी म्हणू शकतो, बरोबर आहे. म्हणजे अर्थ वेगवेगळे आहे, परंतु जोडी समोर आहे म्हणजे डी हा पर्याय आहे. म्हणजे या पर्यायामध्ये ह्या जोड्या जर आपण बघितल्या तर या ABCD मध्ये जे पर्याय दिलेले आहेत खाली, तर तो पहिला पर्याय इथे करेक्ट आहे. दुसरा पर्याय जो आहे ABCD wrong आहे. तिसरा पर्याय जो आहे DBCD हा सुद्धा रॉंग आहे. नंतर डीचा पर्याय BCDA हा सुद्धा रॉंग आहे. मग करेक्ट जो पर्याय आहे, करेक्ट जो अल्टरनेटिव्ह आहे तो आहे BACD. तर अशा प्रकारे आपण हा सातवा प्रश्न इथे सोडवलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परत एक प्रश्न आहे, परत एक प्रश्न आहे, match the pairs, match the pairs. SSC HSL 2016 हा प्रश्न आलेला आहे. या प्रश्नामध्ये परत 4 पर्याय दिलेले आहे आणि मॅच the pair सांगितलेले आहे. 4 मधून आपल्याला एक उत्तर शोधायचं आहे. तर सुरुवातीला बघा, पीपल म्हणजे लोक, बुक म्हणजे पुस्तक, वुमेन म्हणजे स्त्रिया आणि सचिन म्हणजे नाव आहे मुलाचं. आणि इकडे सर्व नावे दिलेले, प्रोनाऊन दिलेले, त्यांना कोणते शब्द वापरतात. आता अनेक लोक असतील, पीपल असेल, तर त्यासाठी कोणतं जेंडर वापरतात, कोणतं प्रोनाऊन वापरतात हे सांगितलेलं आहे. तर आपल्याला माहिती आहे, आपण इंग्रजी शिकलेलो आहोत आणि प्रत्येकाला माहिती आहे पीपलसाठी दे हा शब्द सुटेबल आहे. म्हणजे पहिल्याचं उत्तर आहे डी. ऑप्शनमध्ये कुठे डी आहे का बघा, येथे डी आहे, राईट. त्यानंतर दुसरं बुक, बुक हे निर्जीव आहे, लाईफलेस थिंग आहे, नॉन लिव्हिंग थिंग आहे. बुकसाठी आपण काय वापरतो? इट शब्द वापरतो. मग आता इट म्हणजे काय? बी, हे सुद्धा करेक्ट आहे. म्हणजे सी अल्टरनेटिव्हकडे आपलं उत्तर जात आहे, लक्षात घ्या. त्यानंतर वुमेन, वुमेनसाठी काय वापरणार आपण? स्त्रिया आहे, वुमन, राईट. वुमेनसाठी आपण सी वापरणार, राईट, सी बरोबर आहे. त्यानंतर सचिनसाठी काय वापरणार आपण? ही वापरणार. लक्षात आलं ना, इथे हा वुमन शब्द आहे, लक्षात घ्या. सचिनसाठी काय वापरणार? ही शब्द वापरणार. म्हणजे जो पर्याय आपल्याला दिसतो आहे तो आहे C. C is the correct option. कारण या अगोदरचे जे पर्याय आपण बघितले कोणते? पहिला पर्याय होता BDCA, हा पर्याय इथे नाही.
ABCD हाही अल्टरनेटिव्ह नाही. DBCA हा करेक्ट अल्टरनेटिव्ह आहे. त्यानंतर डीचं बघा ऑप्शन, CBDA हा सुद्धा इथे पर्याय नाही. मग या प्रश्नाचं जर उत्तर असेल तर ते आहे C. C is the correct alternative. अशा प्रकारे आठवा प्रश्न आपण इथे समजून घेतलेला आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न बघा, 9 नंबरचा क्वेश्चन बघा. 9 नंबरचा क्वेश्चन, 9 नंबरचा क्वेश्चन आहे, find the correct feminine noun of fox. Fox feminine noun आपल्याला शोधायचं आहे. B.Ed CET 2015ला हा प्रश्न आलेला आहे. आता फॉक्स हा काय आहे? पुल्लिंगी शब्द आहे, मॅस्क्युलाइन शब्द आहे. त्याचा आपल्याला काय शोधायचं आहे? फेमिनाईन नाऊन शोधायचं आहे, बरोबर? म्हणजे स्त्रीलिंगी शब्द शोधायचा आहे. तर मग आता फॉक्स म्हणजे कोल्हा, मग कोलिन मराठीमध्ये त्याला म्हणतात. तर बघा या पर्यायापैकी एखादं उत्तर आहे का? तर पहिलं आहे व्हिक्सन, दुसरा आहे फॉक्सन, तिसरा आहे सी फॉक्स आणि चौथा आहे फॉक्सेस. आता चौथं जर बघितलं तर फॉक्सेस अनेक कोले हे उत्तर बरोबर नाही. सी फॉक्स, सी फॉक्स इंग्रजीमध्ये म्हणत नाही. फॉक्सन असा शब्द इंग्लिशमध्ये नाही. मग फॉक्स फेमिनाईन जर काही असेल तर ते आहे व्हिक्सेन. व्हिक्सेन म्हणजे कोलिन आणि फॉक्स म्हणजे कोल्हा. तर हे उत्तर इथे बरोबर आहे. मग कोणता पर्याय आहे आपल्याकडे? A is a correct alternative. आणि त्यानंतर आता शेवटचा प्रश्न आपण समजून घेणार आहोत. तर प्रश्नाकडे लक्ष असू द्या. Choose the correct gender of the word founder. Founder हा जो शब्द आहे या शब्दाचा आपल्याला जेंडर शोधायचा आहे. फाउंडरचा शब्दशः अर्थ होतो संस्थापक. मग आता संस्थापक हा मेल शब्द आहे, मॅस्क्युलाइन शब्द आहे, याचे फेमिनाईन आपल्याला शोधायचं आहे. करेक्ट. MBA CET 2012ला हा क्वेश्चन आलेला आहे फाउंडर. तर या फाउंडरचा आपल्याला फेमिनाईन शब्द शोधायचा आहे. तर पर्यायामध्ये बघा, पर्यायाकडे जा, अल्टरनेटिव्हकडे बघा, कोणतं उत्तर योग्य असेल. तर सुरुवातीला दिलेलं आहे बघा फाउंड्रेस, त्यानंतर बी नंबरला दिलेलं आहे फाउंड, सी नंबरला दिलेलं आहे फाइंड आणि डी ला दिलेलं आहे फाइंडिंग. फाइंडिंग जर बघितलं तर MV चा फोर्थ फॉर्म आहे, V4 आहे. सी नंबर बघितला, सी पर्याय जर आपण बघितला तर V1 आहे. बी पर्याय जर बघितला तर V2 आहे. म्हणजे हे तीनही उत्तर इथे अप्रोप्रिएट नाही किंवा सुटेबल नाही. मग करेक्ट आन्सर काय असेल इथे आता? तर फाउंडरचं जे काही फाउंडर जे आपण जेंडर शोधतोय फाउंडरचं, त्या फाउंडरचं जेंडर जर बघितलं तर ते आहे फाउंड्रेस. लक्षात आलं ना? फाउंडर म्हणजे संस्थापक आणि संस्थापिकेला शब्द बघितला तर फाउंड्रेस, म्हणजे फाउंड्रेस हा स्त्रीलिंगी शब्द आहे. लक्षात आलं तुम्हाला? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण 10 क्वेश्चन या जेंडरवरती घेतलेले आहेत. मला असं वाटतं हे जे क्वेश्चन आहे हे तुम्हाला निश्चितच समजलेले असेल, कारण यावरती आपण खूप खूप असे उदाहरणं घेतलेले आहेत आणि त्या उदाहरणाद्वारे आपण Gender हा टॉपिक समजून घेतलेला आहे. जेंडरचे काही नियमसुद्धा आपण घेतलेले आहे, ते मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे. तर हा जो टॉपिक आहे हा तुम्हाला निश्चितच समजलेला असेल असं मला वाटतं. आणि त्यानंतर आता पुढचा टॉपिक मी लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे. तोपर्यंत मी येथे थांबतो आणि तुमची रजा घेतो. Thank you so much.